Nashik महानगरपालिकेच्या वतीनं शुक्रवारी पंधरा नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस यांच्या अनुषंगानं मतदार जनजागृती करण्यासाठी आणि मतदानाची टक्केवारी वाढण्याच्या दृष्टीनं मतदार सायकल रॅलीचं आयोजन राजीव गांधी भवन मुख्यालय या ठिकाणाहून सकाळी सात वाजता करण्यात आलं होतं. सायकलपटूंचं आगमन सकाळी साडेसहा वाजता झालं. त्यानंतर सायकलपटूंनी वोट कर Nashik करचा संदेश देत टी शर्ट परिधान करून मतदार जनजागृतीपर घोषणा दिल्या आणि सेल्फी काढले. सायकल रॅलीमध्ये उपस्थित असलेल्या सॅटर्डे संडे ग्रुपच्या सर्व सायकलपटूंना मतदार प्रतिज्ञा देण्यात आली. यावेळी सर्व सायकल प्रेमींचं स्वागत मनपा आयुक्त प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांनी केलं. मतदार सायकल रॅलीसाठी महानगरपालिकेचे आयुक्त प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांच्या शुभ हस्ते सायकल रॅलीला हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर, शहर अभियंता संजय अग्रवाल, कार्यकारी अभियंता सचिन जाधव, रवींद्र धारणकर, गणेश मैड, नितीन धामणे, घनकचरा व्यवस्थापन संचालक डॉक्टर अवेश पलोड, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, विभागीय अधिकारी चंदन घुगे, मदन हरिश्चंद्र हे यावेळेस उपस्थित होते. मतदार सायकल रॅली यशस्वीतेसाठी सायकल संस्थेच्या सॅटर्डे संडे ग्रुपच्या अध्यक्षा तृप्तिदा काटकर, सुवर्णा कांगणे, चंदाराणी गवारे, निकिता आहेर, मीरा जोशी, मेघा सोंजे, सुवर्णा देशमुख, ताजनपुरे, शिवाजी पारधी, गोविंद शिंदे, सुरेश पाळदे, डॉक्टर सुरेश भानुसे यांच्यासह देवदत्त शेळके, कैलास दराडे, मनीषा पाटेकर, शंकरराव पोरजे, साहेबराव भोसले, दीपक बंद्रे, सागर पिठे यांनी परिश्रम घेतले. मतदार सायकल रॅलीचा मार्ग Rajiv Gandhi Bhavan, Canada corner, Emerald Park hotel, Trimbak road, A B B circle, Satpur विभागीय कार्यालय, महेंद्र सर्कल, न्यूटन मारून या ठिकाणाहून पुढे A B B circle, Jihan circle, Ashok Stambh, Gharpure Ghat, Panchavati विभागीय कार्यालय, मखमलाबाद नाका, मालेगाव स्टँड, होळकर पूल, रविवार Karanja, M G road, Meher signal, C B S signal ते राजीव गांधी भवन मुख्यालय या ठिकाणी सायकल रॅलीचा समारोप करण्यात आला. या सायकल रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सायकलपटू सदस्यांचं स्वागत ठिकठिकाणी गुलाब पुष्प देऊन पुष्पवृष्टी करून करण्यात आलं. अशोक स्तंभ या ठिकाणी पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी उत्स्फूर्तपणे रॅलीचं स्वागत केलं. सायकलपटूंना पाणी बॉटलचंही वाटप यावेळेस करण्यात आलं. सायकल रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सदस्यांनी वोट कर Nashik कर, माझं मत देश हितासाठी, माझं मत लोकशाहीसाठी, करू मतदान आपण भारत देशाचा अभिमान या घोषणा देऊन नाशिककरांना मतदार जनजागृतीचा संदेश दिला. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवढ्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.